गेल्या काही दिवसांपासून vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. वैष्णवी ही हुंड्याचा बळी ठरली आहे. अवघ्या 23 वर्षीय वैष्णवीच्या आत्महत्येमुळे राज्यात पुन्हा एकदा हुंडा या क्रूर प्रथेबद्दल नव्यानं चर्चा सुरू झाली. आजकाल हुंडा दिला किंवा घेतला जात नाही असं आपल्याला वाटत असलं तरी आजही हुंड्याची मागणी केली जाते. विवाहित महिलांचा त्यासाठी छळही केला जातो. पण जर कायदा असेल तर हुंड्याची मागणी कशी केली जाते? हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत? हुंड्यासाठी जर छळ होत असेल तर काय करावं आणि कुठे तक्रार करावी या गोष्टी प्रत्येक महिलेला माहीत असायलाच हव्यात. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Only Manini. तर हुंडा प्रतिबंधक कायदा काय सांगतो ते सर्वात आधी पाहूयात. 1961 मध्ये भारत सरकारने हुंडा प्रतिबंधक कायदा लागू केला. या कायद्यानुसार लग्नाच्या वेळी वरपक्षाकडून मागणी करून वधू पक्षाने दिलेले कोणतेही पैसे, वस्तू अथवा जंगम मालमत्ता ही हुंडा म्हणून ओळखली जाते. प्रत्येक पोलीस स्टेशनला हुंडा प्रतिबंधक अधिकाऱ्याची नियुक्ती, जिल्हा तसेच तालुकास्तरीय समित्यांची स्थापना या कायद्याअंतर्गत करण्यात आली आहे. हुंडा देणे किंवा घेणे दोन्ही बेकायदेशीर असून त्यासाठी किमान 5 वर्ष तुरुंगवास आणि 15,000 किंवा हुंड्याच्या मूल्याइतकीच दंडाची शिक्षा होऊ शकते. प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे हुंडा मागितल्यास 6 महिने ते 2 वर्षांची शिक्षा आणि 10,000 रुपयांचा दंड होऊ शकतोय. जर सासरच्यांनी छळ करून विवाहित महिलेला आत्महत्या करण्यास भाग पाडलं असेल तर कलम 498 ए अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतोय. महिलेला मानसिक किंवा शारीरिक त्रास दिल्यास किंवा हुंडा मागणीसाठी छळल्यास 5 वर्षांपर्यंत कारावास होऊ शकतोय. हुंडा मागणीमुळे महिलेचा मृत्यू झाल्यास जन्मठेपेची शिक्षाही होऊ शकते. जर हुंडासाठी महिलेचा छळ होत असल्यास तिने कुठे तक्रार करावी हे पाहूयात. महाराष्ट्र सरकारच्या GR नुसार महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा दक्षता कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. जिल्हा अधिकारी या कक्षाचे अध्यक्ष असतात. त्याशिवाय पोलीस अधीक्षक, समाज कल्याण अधिकारी, वकील, महिला पोलीस अधिकारी, स्थानिक महाविद्यालयाचे प्राचार्य, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला संघटनांचे सभासद या कक्षामध्ये काम करत असतात. महिलांवरील हिंसाचाराविरोधातील तक्रारीची नोंद घेण्यासाठी महिला आयोगाचा एक हेल्पलाईन नंबर देखील आहे. तो नंबर आणि राष्ट्रीय महिला आयोगाची वेबसाईट तुम्ही या स्क्रीनवर दिली आहे, ती नक्कीच पाहू शकताय. कायद्यांमध्ये सुधारणांचा प्रयत्न होत असला तरी प्रत्यक्षात बदल घडवण्यासाठी सामाजिक जागृती आणि मानसिकतेत बदल होणं आवश्यक आहे. महिलांनी छळ सहन न करता ठामपणे तक्रार दाखल करणं आणि कायदेशीर मार्गाने न्याय मागणं हे समाज परिवर्तनासाठी आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.